पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ पुल्ली कन्या कनिष्ठ प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात नूतन प्रवेशित इयत्ता अकरावीच्या विद्यार्थिनीचे भव्य दिव्य स्वागत समारंभ महाविद्यालयाच्या प्राचार्या गीता साधुले यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने करण्यात आली या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त तथा शालेय समिती अध्यक्ष श्रीधर चट्ट्याल उपस्थित होते त्यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थिनींना ध्येयनिष्ठ राहून पुढील वाटचाल यशस्वीरित्या व वा आत्मविश्वासानं करावे यासाठी शुभेच्छा दिल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामूल यांनी अकरावीच्या विद्यार्थिनींना महाविद्यालयीन जीवनाचे महत्त्व पटवून देऊन त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या त्यानंतर उपस्थित मान्यवर व शिक्षक यांच्या हस्ते विद्यार्थिनींना पुष्प व पेन देऊन त्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले तसेच बारावीच्या विद्यार्थिनींनी देखील पुष्पवृष्टी व टाळ्यांच्या गजरात अकरावीच्या विद्यार्थिनींचे स्वागत केले या प्रसंगी आपल्या लेकींचे महाविद्यालयातील स्वागत सोहळा पाहण्यासाठी बहुसंख्येने पालकवर्ग उपस्थित होता या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन कुमार सोलनकर यांनी केले सुजाता भैसे यांनी आभार व्यक्त केले तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले होते